सविस्तर सर्व सदस्यांना बोलू द्यायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाची गोष्ट आहे की विदर्भाच्या प्रश्नावर आम्हाला नागपूरमध्ये अधिवेशन होऊन, विदर्भात अधिवेशन होऊन बोलू दिलं नाही. विदर्भामध्ये अनेक प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कापसाच्या बाबतीत काही निर्णय त्यांनी दिला नाही, कापसाच्या बाबतीत कापसाच्या भावाचा प्रश्न आहे, सोयाबीनच्या भावाचा प्रश्न आहे. जे धानाचं पॅकेज जाहीर केलं, त्याच्या पहिले आमच्या सरकारने जे पॅकेज जाहीर केलं होतं 700 रुपये प्रति क्विंटल, तुम्ही जर त्याचा हिशोब काढला तर हे आज आता जे त्यांनी पॅकेज जाहीर केलं ते आम्ही 700 रुपये प्रति क्विंटलच्या भावाने जे पॅकेज जे दिलं होतं त्याच्यापेक्षा कमी आहे. त्या गोंदिया भंडाऱ्याच्या शेतकऱ्याची गडचिरोली शेतकऱ्याची मागणी आहे की आम्हाला जे आमच्या सरकारने जे पॅकेज दिलं होतं त्या पद्धतीनं पॅकेज द्या, कारण की या पॅकेजमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांचा तोटा आहे, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत त्यांनी विचार केला नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असताना शेतकऱ्यांना विजेचा प्रश्न आहे, त्याचबरोबर पीक विम्याचा प्रश्न आहे. तिथे नागपूरमध्ये मिहानचा प्रकल्प आहे, मोठे मोठे उद्योग इथे यायला पाहिजे होते, आम्ही तो प्रश्न उपस्थित केला. मिहानमध्ये आपल्याला सांगतो की आमचं सरकार असताना त्यावेळेस इन्फोसिस असो, TCS असो, टेक महिंद्रा असो, HCL असो, अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आमच्या सरकार असताना इथे आल्या. या 10 वर्षामध्ये मिहानमध्ये फक्त ल्युपिन एक कंपनी आली, त्याच्यानंतर कोणतीही कंपनी या 10 वर्षामध्ये मिहानमध्ये आली नाही. मोठे मोठे उद्योग त्या निमित्तानं मिहानमध्ये येणार होते, ते बाहेर गेले. आम्ही प्रश्न उपस्थित केला की पतंजलीला मिहानमध्ये 125 एकरची जमीन दिली आहे, ज्या पतंजलीला त्याच्यामध्ये त्यावेळेस ते मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं उद्घाटन केलं. त्यावेळेस आश्वासन देण्यात आलं होतं की या भागामध्ये विदर्भामध्ये जे काही फळं होतात त्याचं प्रोसेसिंग म्हणजे त्यामध्ये संत्रा असो, मोसंबी असो, पपई असो, जे काही फळं होतात त्याचं प्रोसेसिंग करून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि म्हणून आम्ही त्यांना स्वस्त दरात जमीन देतो अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. ते सुद्धा रामदेव बाबाची ती इंडस्ट्री चालू शकली नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे जे अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न आम्हाला सातत्याने मांडायचे होते, पण विदर्भामध्ये अधिवेशन असताना त्यांनी आम्हाला वेळ दिली नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी सभात्याग केला आणि सरकारचा निषेध केला.
जितेंद्र बोल. या अधिवेशनाचं फलित काय असं जर कोणी मला विचारलं तर मी सांगेन शून्य. या सरकारकडनं विदर्भवासियांसाठी काहीच देण्यात आलं नाही. जेव्हा संयुक्त महाराष्ट्र झाला तेव्हा नागपूरला उपराजधानीचा दर्जा देण्यात आला आणि एक अधिवेशन नागपूरला होईल असं घोषित करण्यात आलं.
त्याच्या मागची ऐतिहासिक भूमिका ही होती की जेव्हा नागपूरला अधिवेशन होईल तेव्हा विदर्भवासियांची चर्चा होईल आणि विदर्भाला काहीतरी सरकारतर्फे दिलं जाईल. पण असा कुठलाही स्पेशल प्रोजेक्ट किंवा कुठलीही स्पेशल इकॉनॉमिक हेल्प ह्या सरकारने विदर्भवासियांना दिली नाही. विदर्भवासियांनी ह्याची नोंद घ्यावी. ज्या पुरवणी मागण्या मांडल्या गेल्या, जेव्हा हे सरकार निर्माण झालं पहिल्यांदा शिवसेना फोडून, कारण का हे फोडाफोडीचं सरकार आहे, तर पहिला फोड जो आला बजेटमध्ये तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की 17,000 कोटी रुपयाचं डेफिसिट आहे. आत्ता पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या मागच्या वेळेस, त्या पुरवणी मागण्या होत्या 44,000 कोटीच्या. 17,000चं डेफिसिट दाखवलेलं आहे देवेंद्र फडणवीसांनी, तरी 44,000च्या पुरवणी मागण्या आल्या. त्या संपतात नाही संपतात तर या अधिवेशनात 55,000 कोटीच्या पुरवणी मागण्या आल्या. म्हणजे 116 कोटी रुपये आणणार कुठून? जर तुम्ही 17 कोटीचं डेफिसिटच दाखवलंय तर तुम्ही 1,16,000 म्हणजे ते 44 + 55 + 17 ह्याची टोटल 1,16,000 कोटी होती, ते आणणार कुठून?
1,16,000 कोटी.
प्लस मुख्यमंत्र्यांनी टाकलेला पाऊस म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला छत्री घ्यावी लागली एवढे पैसे पडत होते, आणणार कुठून? घोषणा करून पेपरावर सांगून लोकांच्या हातात काय जातं हे महाराष्ट्राला नेमकं माहिती आहे. आणि म्हणून एका कुठल्या बेनीत पत्र पाठवलेलं की एका शेतकऱ्यांनी पत्र पाठवलेलं त्यांना
हो, 52 म्हणजे
यवतमाळ
यवतमाळच्या
52 रुपये मिळाले पीक विम्याचे.
पीक विम्याच्या बाबतीत.
की पीक विम्याचे फक्त 52 रुपये मला मिळालेत, मी तुम्हाला ते परत करू इच्छितो, त्यासाठी मला विधानसभेत येण्याची परवानगी द्यावी. म्हणजे या वैफल्यग्रस्त शेतकरी हा किती किती तळमळीने हे बोलतोय, ह्याच्यातच आत्महत्या होतात, मग सरकार याला जबाबदार नाही? मुंबईमध्ये आम्ही 400 किलोमीटरचे रस्ते बनवू, मजा घे काय? मुंबईमध्ये जे मोठे मोठे रस्त्याचे टेंडर देण्यात आले ते सगळे महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना देण्यात आले. मुंबईच्या कॉन्ट्रॅक्टर्सवरती दबाव आणण्यात आला की तुम्ही टेंडर भरायचं नाही, असं का?
कार्टेल करून.
मुंबईचा रस्ता बनवताना सर्वात मोठा समस्या असते ती म्हणजे खालच्या सर्व्हिसेसची, युटिलिटी सर्व्हिसेस ज्या असतात त्याची असते.
युटिलिटी सर्व्हिस.
मुंबईच्या कॉन्ट्रॅक्टर्सना परफेक्ट माहिती आहे की युटिलिटी कुठनं गेली आहे, ती कशी बाजूला केली पाहिजे, रस्ते कसे बनवले पाहिजेत. बाहेरच्या आलेल्या कॉन्ट्रॅक्टरला काहीही माहिती नव्हतं. त्याच्यात अट घालण्यात आली की तुम्ही जर टेंडर भरणार असाल तर तुम्ही मुंबईच्या कोणाशीही जेवी करायचा नाही. हे कशासाठी? कारण का मुंबईत काही कळतच नाही. 400 किलोमीटर हे आहेत मुंबईचे तसे एक्सपर्ट आहेत महानगरपालिकेतले. महानगरपालिका साधारण एका वर्षामध्ये किती किलोमीटरचे रस्ते बनवते?
एक साधारण 600-700 किलोमीटर.
नाही नाही, टोटल
टोटल जर बघितलं तर आपण एक साधारण 1900, 1800-1900 किलोमीटर बनवू शकतो, 2000 किलोमीटर जास्तीत जास्त.
सिमेंट आणि कॉन्क्रीटचे रस्ते बनवताना अडचण होते आणि माझ्या अंदाजाने 60 ते 70 किलोमीटर वर्षभरामध्ये होतात वेगवेगळ्या एरियामध्ये. हे एकत्र 450 कुठे किलोमीटरचे रस्ते कुठे बनवणार होते? समृद्धी महामार्ग हा ज्या प्रकाराने बनवला गेलाय त्याच्या ऍक्सिडेंटवर कोणीच बोलत नाही, कारण का तो रस्ता बम्पी आहे. तुम्ही जर कोणी त्या रस्त्यावरनं गेला असाल गाडी घेऊन तर तो रस्ता स्मूथ नाही आहे, गाडी तुमची जंप होत राहते आणि जंप होत असतानाच ती सटकते आणि ऍक्सिडेंट होतो.
जम्पिंग
कंप्लीट दर्जा हा खालवलेला आहे. त्यामुळे ह्या सरकारनी या अधिवेशनात काही ठोस काही सांगितलं का? तर ठोस काहीच सांगितलं नाही. स्वतःचे आमदार स्वतःकडे राहावेत, फुटू नयेत म्हणून त्यांना परत एकदा 50 खोक्यांचं आमिष देण्यात आलं. 50 खोके तुम्हाला खर्चायला देऊ, खर्चायला देऊ म्हणजे कॅश नाही, बजेटमधनं खर्चायला देऊ.
बजेटमध्ये.
10% 5 कोटी होतात. त्यांना मिळणार काय ते मला माहीत नाही, कारण का मागच्या याच्यात दिलेल्या पैशामध्ये फक्त 10% रिलीज केलं होतं. कॉन्ट्रॅक्टरनी वर्क ऑर्डर घेतली, संबंधितांचे जे संबंधित होते त्यांना दक्षिणा दिली आणि काम करून त्यांना पैसा मिळालाच नाही. नेहमी दिवाळीत पैसे देण्याची प्रथा असते महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्टर्सना, यावेळेस दिवाळीत पैसे मिळाले नाहीत. 26 तारखेपासून ते संपावर जाणार होते. माननीय मुख्यमंत्र्यांनी विनंती केल्यानंतर त्यांनी तो संप मागे घेतला. अशी कॉन्ट्रॅक्टरची परिस्थिती आहे. त्यामुळे हे सगळं जे फुगा फुगवण्यात आलेला आहे हा कधी ना कधी पंक्चर होणार आहे. आर्थिक स्थिती एवढी खालावलेली महाराष्ट्राने कधीही अनुभवलेली नाही.
मला त्या क्राईमच्या स्टॅटिस्टिक्सवर मध्ये जायचं नाही, पण जेव्हा एक अहवालच सांगतो, राष्ट्रीय अहवाल, की महाराष्ट्र 1 नंबरवर आहे, मग तुम्ही स्टॅटिस्टिक्सने तो 18व्या नंबरवर घेऊन जा, तुम्ही गणितात एक्सपर्ट आहात. पण वास्तव कधी लोकांपासून लपून राहत नाही. वाढलेली गुन्हेगारी कोणीच नाकारत नाही, महिलांवरचे अत्याचार कोणीच नाकारत नाही. मग महाराष्ट्राला झालं काय? तुमच्या तिघांना सावरता सावरता महाराष्ट्र कोलमडतोय. कधी हा रुसतो, कधी तो रुसतो, कधी हा रुसतो तर कधी तो रुसतो. ती रुसवा रुसवीचा जो भाग आहे त्याच्यामध्येच अर्धा वेळ गव्हर्नमेंटचा जातो. बिचाऱ्या मुख्यमंत्र्यांना कधी या ठिकाणी धावावं लागतं, कधी त्या ठिकाणी धावावं लागतं, कधी कोणाची हे पकडून त्याला समजवावं लागतं. या समजावीमध्ये पूर्ण महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे 3 टायरचं सरकार हे महाराष्ट्राच्या अधोगतीचं कारण आहे, हे स्पष्ट आहे. आपण सगळीकडे मागे पडलो आहोत आणि त्याला जबाबदार हे सरकार आहे.
काय ठीक आहे, नमस्कार.
नाही, वडेट्टीवार, काही काही गोष्टी अशा होत्या विरोधकांच्या, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की सरकार इतकं स्ट्रॉंग आहे, सगळ्यात जास्त त्यांच्याकडे आमदार आहेत, तर काही गोष्टी विरोधकांनी कलेक्टिव्हली येणं आणि त्यातून इनिशिएट करणं आणि सरकारचा विरोध करणं अपेक्षित होतं, पण तसं या अधिवेशनात दिसलं नाही. मी काही उदाहरण देतो तुम्हाला, जसं की धारावीचा मुद्दा होता, त्यावेळी धारावीच्या मुद्द्याच्या संदर्भात वर्षा गायकवाड तिथे होत्या, शिवसेनेची लोक होती, पण काँग्रेसमधले बाकीचे आमदार दिसले नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट, प्रभूजी आदित्य ठाकरे येतात इथे विधानभवनात, मीडियाला बाईट देतात, पण अधिवेशनामध्ये पटलावरती ते कोणत्याच गोष्टी मांडत नाहीत. एखादा इम्पॅक्टफुल भाषण देणं त्यांनी गरजेचं आहे तसं पाहायला गेलं तर, ते ते करत नाही. मग विरोधकांमध्ये या सगळ्यावर दुफळी आहे का? कारण काँग्रेसमधलेच काही आमदारांना निधी मिळतो, ते आमदार काही बोलायला तयार नाही आणि बाकीचे आमदार जाऊन विरोधक सीएमला भेटून येतात, त्यांना पत्र लिहितात. तर तुम्ही काही गोष्टी कलेक्टिव्हली करणं अपेक्षित आहे, ते होत नाही म्हणून आणखी संख्या तुमची येणार काय कमी होईल असं वाटत नाही.
हे बघा, राहिला निधीचा विषय. मागच्या वेळेस प्रत्येक सरकार काही प्रमुख लोकांना न सांगता निधी देते. मी कोणत्याही मंत्र्याकडे पत्र घेऊन गेलेलो नाही, मला माहीत नाही बाकीच्यांचं. मी पत्र पाठवून दिलं, ते पैसे मला 25-26 कोटी रुपये मिळाले. विषय असा असतो, 25 कोटी 20 कोटी रुपयाने दोन रस्ते पण होत नाही. ठीक आहे, त्याने बाकीच्यांना 150-150, 200-200 कोटी दिले. मी प्रांजळपणे सांगितलं, काही लोकांना आमच्या काही 3-4 नेत्यांना भेटल्याची मला तुम्ही सांगताय. हे पैसे कोणी काही मंत्र्याकडे जाऊन मिळवले नाही, तर हे काही नेत्यांना देतात. आमची सत्ता होती, आम्ही त्या प्रमुख 4-5 नेत्यांना देत होतो, ते होत होतं, पण बाकीच्यांना आम्ही डावलत नव्हतो. यावेळेस पहिल्यांदा डावलला आहे. एकही रुपयाचा निधी झिरो, असं कधी झालं नव्हतं. ठीक आहे, नेत्यांना काही जास्त देतात, बाकीच्यांना कमी देतात, पण हे काय त्यांच्यामध्ये दुफळी कशी निर्माण व्हावी हा त्यांचा कदाचित प्लॅन असेल. पहिला राहिला कलेक्टिव्हली जायला पाहिजे, I agree. कारण आमच्याकडे आत्ता 28 तारखेला आमचे काँग्रेसचा फाउंडेशन डे आम्हाला नागपुरात साजरा करायचा. त्यांच्या बैठका आमच्या वारंवार, वेळ कमी आहे आमच्याकडे, आजचे 20 8 दिवसावर आहे. ते आमचे वेणुगोपालजी आले त्या दिवशी आमचा एक दिवस पूर्ण गेला, एक दिवस आमचा बहिष्कारात गेला. पहिल्या दिवशीचा कार्यक्रम आमचा आपलं माहिती सगळ्यांनी पाहिलं की पहिल्या दिवशी त्या ठिकाणी आपण शोक प्रस्ताव आणि लईचाच विषय असतो. दुसऱ्या दिवशी अर्धे आमदार गावाकडे गेलेत, सत्ताधारीचे गेलेत, आपलेच नाही. फ्रायडे ही प्लॅनिंग केली की पहिले 2 दिवस, मधात 5 दिवस, शेवटचे 3 दिवस म्हणजे आमदारांची उपस्थिती आज ॲव्हरेजमध्ये 64% होती. ही सर्वात निचांक आहे उपस्थितीचा आणि हेच त्यांना अभिप्रेत होतं सरकारला, ते त्यामध्ये सफल झाले असं म्हणता येईल. आम्ही संख्येने कमी आहोत, त्यात काही वाद नाहीच, जे दिसत आहे ते आहे. आणि परंतु आपण हे अधिवेशन सत्ताधारी किंवा विरोधकांपेक्षा जनतेच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी चालवत आहे, हे तरी या सरकारला कळायला पाहिजे, यांच्या डोक्यात हे तरी यायला पाहिजे. आणि सत्तेची धुंदी, मस्ती, गरमी इतकी अंगात भिनली की ते उत्तर सुद्धा देताना त्यांना पॉझिटिव्ह उत्तर द्यावं, काही मार्ग काढावा अशी भूमिका नव्हती. सर्व एक ब्रिफिंग घेतो, दुसरा उत्तर देतो. उपमुख्यमंत्र्याकडे 4-5 खाते, मुख्यमंत्र्याकडे 4-5 खाते, त्यांनी माणसं नेमलीत कंत्राटी पद्धतीनं मंत्री नेमावे तसे. या अधिवेशनात एक मंत्री देतो, पुढच्या अधिवेशनात दुसरा मंत्री देतो, त्याला कोण मान देईल?
एक जण पुढच्या अधिवेशनात.
जागा रिक्त जागा भरायला यांना कोण थांबवलंय मंत्रिमंडळातल्या? आणि हे सर्व महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं काम ते सगळ्यांनी मिळून या तिघे जर गेलेत फुटून फाटून सगळे यांनी केलेलं आहे. यांना उत्तर देण्यासाठी अभ्यास पण यांचा एकाही मंत्र्यांचा नव्हता. कुठलाही बघाल तुम्ही, थातूर मातूर देऊन वेळ मारून नेणं हे महाराष्ट्र बघत होता. महाराष्ट्रातला लाईव्हमध्ये साधारणतः 1 कोटी लोक हे सगळं बघत असतात, ते पाहिलं आहे. यांचा एकूण भिडलेली सत्तेची जी गरमी डोक्यात गेलेली हे महाराष्ट्राने पाहिले आहे. रेटून न्या, विरोधकांचा आवाज दाबा. कधी विरोधी पक्षनेता उभा झाल्यानंतर माईक, आता आम्ही तो हेतू आरोप होईल अध्यक्षांच्यावर, त्या खुर्चीवर बसलेल्यांचा अपमान वाटेल, पण अशी पद्धत सुद्धा पहिल्यांदा या अधिवेशनामध्ये बघायला मिळाली. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचा. एकूणच दिल्लीची प्रवृत्ती महाराष्ट्रात आता वाढू लागली आहे. त्याच पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं ज्या पद्धतीनं 142 खासदारांचं निलंबन काही न होता करून टाकून मोकळे केले. एक खासदार तिकडे दिल्लीतच नव्हता तरीही त्याचं नाव यादीत घेतलं आणि त्यालाही निलंबित केल्याची माहिती आहे. म्हणजे ही जी हुकुमशाही प्रवृत्ती आहे ती विरोधक संपवायचा, विरोधकच राहायच ठेवायचा नाही. आणि आम्ही पुढचं काम हुकुमशाही पद्धतीने करू.
या देशातील लोकशाही राज्यात संपवून टाकू ही प्रवृत्ती वाढीत चालली आहे. हे या देशासाठी राज्यासाठी घातक आहे, हा त्याचं उत्तर आहे.
आज नाही ऐकाय का उदाहरण तुम्हाला सांगतो,
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
उदाहरण
उदाहरण सांगतो. आज 10 नंबरची एक लक्षवेधी होती. विरोधी पक्षनेते मी स्वतः आम्ही 5 तास बसलो होतो. जितेंद्र आव्हाड माझ्यासाठी 2 वेळा सभागृहात उभे राहिले. मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मी विनंती केली, आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना जे साहित्य वाटप केलं जातं त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होता, जास्त किमतीने हे वाटप केलं गेलं, सरकारचे नियम धाब्यावर धरून हे केलं. आदिवासी विकास मंत्र्यांना माझ्यासमोर ती आपण तालिका अध्यक्षांनी 4 वेळा निरोप पाठवला की हे लक्षवेधी घ्यायची आहे, महत्वाची आहे. अधिवेशन संपेपर्यंत आदिवासी विकास मंत्री सभागृहात आलेले आहे आणि जाणीवपूर्वक लक्षवेधी डावलली. अशा पद्धतीने सरकार चालतं, अशा पद्धतीने सरकार चालतं.
आलेच नाही
म्हणजे भ्रष्टाचार दाबायचा, तो बाहेर येईल म्हणून मंत्रीच हजर राहत नाही, ही परिस्थिती आहे या सरकारची. हे सत्य आहे. हे आजचं उदाहरण तुम्हाला दिलं. आणि आदित्य ठाकरे जेव्हा सभागृहात येतात तेव्हा ते बोलतात आणि शिवसेनेची बाजू उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने भास्करराव जाधव असतील, मी असेल, रवींद्र वायकर असेल, आम्ही ठामपणे मांडतो ना. शिवसेना म्हणून आम्ही कुठे कमी पडलो नाही. आम्हाला जेव्हा जेव्हा म्हणून वाटलं तेव्हा तेव्हा आम्ही वेलमध्ये गेलोय. आज विदर्भाच्या प्रश्नावर मी स्वतः वेलमध्ये गेलो आणि सांगितलं की अजिंठावर तुम्ही दाखवला विदर्भाचा प्रश्न, तुम्ही चर्चा करा, रात्री 12 वाजेपर्यंत बसण्याची तयारी आहे. पण सरकारने पळकडू धोरण स्वीकारलं आणि निघून गेले.
नाही, माझा मूळ प्रश्न आहे, एकच मिनिट सर, एकच मिनिट.
साहब, उद्धव ठाकरे साहब खुद बहुत ज्यादा दिन नहीं थे।
या प्रश्न जोडून माझा मूळ प्रश्न हा आहे सर, नाही सुनील सर प्लीज, हा एक प्रश्न घ्या, एक मिनिट, मराठी होते कळलं सर.
उद्धव ठाकरे साहब बहुत ज्यादा दिन अटेंड नहीं किए, उसके बारे में कुछ कहना चाहेंगे? उद्धव बोलो बोलो।
नाही, माझा मूळ प्रश्न हा आहे की मावळे तलवारी काढून तयार आहेत, पण मग सेनापती बोलत का नाही त्या सगळ्या बाबतीत? तुम्ही म्हणता की आदित्य ठाकरे बाजू मांडतात, पटलं की
अहो, सेनापतीपेक्षा मावळेत लढाई लढतात आणि आम्ही लढायला समर्थ आहोत. जे आहे ना ते आम्ही मांडायला तयार आहोत, ते आमचे नेते आहेत.
अध्यक्ष,
ठीक आहे.
माझे पत्रकार पण
आदित्य ठाकरेंची SIT द्वारे चौकशी होणार आहे, त्यांनी पहिल्याच दिवशी, अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सांगितलेलं होतं, याचाच प्रभाव म्हणायचा का?
हे सरकार जे आहे ना ते उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना टार्गेट करून महाराष्ट्रातील मूळ प्रश्न जे आहेत ते बाजूला नेण्यासाठी प्रयत्न करते आणि म्हणून पहिल्या दिवशी हा मुद्दा आला.
साहब, उद्धव ठाकरे साहब खुद मेरे ख्याल से बहुत ज्यादा दिन नहीं थे।
जे मराठी मराठी खतम होने दो.
ठीक आहे. विजय भाऊ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा जो निधीचा प्रकार आहे ना, हा अत्यंत वेदनादायी आहे. 90% आमदारांना एक रुपयाही मिळालेला नाही विरोधकांच्या.
विरोधकांच्या.
बीजेपीवाल्यांनी पाठवला,
पण प्रमुख नेत्यांना जर पैसे मिळणार असतील तर प्रमुख नेत्यांनी ते नाकारायला हवे होते.
मीडियावाला त्यांना पाठवला.
आम्ही प्रमुख नेते नाही म्हणून आम्हाला पैसा मिळत नाही. जे आमचे नेते आहेत प्रमुख, त्यांनी जाऊन मांडायला हवं होतं. कारण का, जेव्हा मला आठवतं, जेव्हा एका एका सत्रामध्ये आम्ही जेव्हा सत्ताधारी होतो तेव्हा 5 कोटी रुपये विरोधी सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना देण्यात आले होते. तेव्हा सगळे त्यांचे नेते वेलमध्ये आले आणि शेवटी आमच्या मुख्यमंत्र्यांना कॉम्प्रोमाइज करून 2 कोटी त्यांना द्यावे लागले. आम्हाला म्हणजे सत्ताधाऱ्यांना 5 कोटी आणि त्यांना 2 कोटी. आज दम देऊन सांगण्यात येतात की तुम्ही आमच्याबरोबर आला नाहीत ना, तुम्हाला पैसे मिळणार नाही.
तुम्हाला पैसे मिळणार नाही. हे दुर्दैव आहे महाराष्ट्र, दुर्दैव आहे.
म्हणजे लोकशाहीमध्ये अशी पद्धत नाही. पण माझी ह्याच्यावरही आक्षेप आहे की प्रमुख नेत्यांनी जे पैसे घेतले आम्हाला का नाही सांगितलं? हे आम्हाला बाहेर ना कळतंय आता प्रमुख नेत्यांनी पैसे घेतले, हे बरोबर नाही. एकत्र राहायचं, एका ताटात जेवायचं, तर मग सगळ्यांनी पिठलं भाकरीच खायचं. 4 जणांना श्रीखंड मिळालं तर गपचूप श्रीखंड खायचं, हे योग्य नाही.
ठीक आहे,
आम्हाला 0 पैसे मिळाले, आम्ही मतदारसंघासाठी वापरतो, माझ्या घरी नाही जात तो निधी. माझ्या मतदारसंघात येऊन बघा कामं झालेली, प्रत्येक पैसा आणि पैशाचा वापर झालाय.
चल
आम्हाला पैसे मिळाले नाही याचं दुःख आम्हाला आहे, कारण हा पैसा लोकांच्या उपयोगासाठी असतो, आमच्या स्वतःच्या उपयोगासाठी नाही.
काय?
ठीक है.
उद्धव ठाकरे साहब खुद बहुत ज़्यादा दिन नहीं आए यहाँ तक, मेरा गलत नहीं तो उसके बारे में कुछ बताइए।
नहीं, ऐसा है कि माननीय उद्धव जी ठाकरे ये महाराष्ट्र के माजी मुख्यमंत्री रह चुके हैं और वो जब ये अधिवेशन में आना होता है तब आते हैं, उनका जो भी कुछ कहना होता है वो कहते हैं. और हमारे जो विधायक हैं वो हमारी जो शिवसेना की रणनीति.